नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक 7/4/2025 रोजी पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंप्री सार्वे तालुका पाचोरा येथील अनंतराव रूपचंद पाटील यांच्या राहत्या घराच्या बाजूला त्यांच्या जुन्या पत्राच्या घरातून त्या घरामध्ये जुन्या पत्राच्या पेटीतून अंदाजे 5 तोळे वजनाचे सोन्याचे कडे व 1 तोळे वजनाचे सोन्याचे नेकलेस तसेच 2 चांदीचे पैंजण असे एकूण 4,82,000 रुपये अज्ञात चोरांनी चोरी केल्याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन भाग 5 गुन्हा नंबर 83/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 305 गुन्हा दाखल करण्यात आला होता व सदर गुन्ह्याचे तपासात माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे प्रकाश काळे साहेब यांनी सदर गुन्ह्याचा तपासकामी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र नरवाडे, अमोल पाटील, नामदेव इंगळे, इम्रान पठाण यांचे पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सदर गुन्ह्यात राजेंद्र पाटील वय 42 वर्ष राहणार पिंपरी सार्वे तालुका पाचोरा या सदर गुन्ह्यात तपासकामी ताब्यात घेऊन विचारपूस करून त्याने सदर गुन्ह्यातील गेलेला माल गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून ही पूर्ण झालेली चोरी 4,82,000 रुपये असे मुद्देमाल मिळून आल्याने त्यास रात्री अटक करून आज रोजी कोर्टात हजर करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.